C Marathi, चर्चाही होणारच.
दिवाळीसाठी भेटवस्तू देण्याची कोजीमाशी पतसंस्थेची परंपरा गेली अनेक वर्षे सुरू आहे. वास्तविक भेटवस्तू ही सभासदांचा सन्मान करून प्रेम व्यक्त करण्याची बाब आहे. मात्र चालू वर्षी जे सभासद थकबाकीत आहेत त्यांच्या नावाला अधोरेखित करून गोपनीयतेचा भंग करत भेटवस्तू म्हणून दिले जाणारे तेलाचे कॅन नाकारण्याचा नवा प्रताप कोजीमाशीचे सर्वेसर्वा दादा लाड आणि सगळ्या संचालकांनी करून माझ्यासारख्या एका मागासवर्गीय मुख्याध्यापकासह जिल्ह्यातील अनेक सभासदांचा अपमान केला. याबाबत जन आंदोलनासह ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याचा भीमटोला भीमशक्ती सामाजिक संघटना, शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी दिला. वास्तविक थकबाकीदार सभासदांना भेटवस्तू नाकारणे कोणत्याही सहकार कायद्यात नाही अथवा असा कोणताही ठराव वार्षिक सभेत झाला नाही. पण शिक्षक शिक्षकेतर सभासदांचा मसिया म्हणून मिरवणाऱ्या दादा लाडनी एवढ्या क्षुल्लक बाबीत लक्ष घालून संस्थेचा किती मोठा फायदा करणार आहेत हा सवालही डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी विचारला. तेलाच्या कॅनची किंमत किती, त्यावर एम आर पी किती, प्रत्यक्षात खरेदी कितीची, सातत्याने एकाच कंपनीचे तेल घेण्याचं कारण काय, या सगळ्या भानगडी नाईलाजाने बाहेर काढावे लागतील असा इशाराही याप्रसंगी डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी दिला. जिल्हा सहकार निबंधक यांच्याकडे तक्रार करणार असून सर्व विद्यमान संचालक मंडळ, दादा लाड आणि संबंधित कर्मचारी यांनी गोपनीयतेचा भंग करून जाणीवपूर्वक एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा उपमर्द करण्याच्या या निंदनीय प्रकाराविरोधात अनुसूचित जाती जमाती अन्यायविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून जिल्ह्यातील मागासवर्गीय शिक्षक शिक्षकांचा कोजीमाशी विरोधात मोठा एल्गार उभारणार असल्याचा इशाराही डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी दिला. दरम्यान दादा लाड यांच्या एकाहाती कारभाराच्या कौतुकाचा डंका वाजत असताना मागासवर्गीय शिक्षक सभासदांनी आवाज उठवल्यानं त्यांच्या दादा लाड यांच्या कारभाराला टाचणे लागणार की काय अशी जोरदार चर्चा जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात सुरू झाली आहे. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे, तसेच भीमशक्ती शिक्षक शिक्षकेतर आघाडीचा महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून काम करतो. काल अब्दुललाट शाळेमध्ये आणि तसंच जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये कोजीमाशी या संस्थेच्या जे सभासद आहेत भेट देण्याच्या बहाणाने तेलाचे कॅन भेट देणार अशा पद्धतीचं यादी या ठिकाणी प्रत्येक शाळांमध्ये पोहोचवण्यात आली आणि जे जे थकबाकीदार आहेत त्यांच्या नावापुढं गोल करून त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न या विद्यमान संचालक मंडळाने केलेला आहे. खऱ्या अर्थानं आदरणीय दादा लाड सर हे या सर्वांचं नेतृत्व करतात, त्यांच्याबद्दल सर्व शिक्षकांचं प्रेम असताना देखील दादा लाड सारख्या माणसानं सुद्धा क्षुल्लक गोष्ट गोष्टीमध्ये लक्ष द्यावं ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, आज कोणत्या कायद्याअंतर्गत सभासदांना गोल करून थकबाकीदार लिहायचं आणि त्याला अपमान करायचा त्यांचा, आणि असं कुठल्या ठरावामध्ये कुठल्या जनरल मिटिंगमध्ये असा ठराव झालेला आहे का की थकबाकीदारांना भेट द्यायची नाही, अशा पद्धतीने कुठलाही ठराव नसताना सुद्धा जाणीवपूर्वक जे थकबाकीदार सभासद आहेत त्यांच्या नावाच्या पुढे गोल करून त्या खऱ्या अर्थानं त्या सभासदांचा या संचालक विद्यमान संचालक मंडळानं आणि आदरणीय दादा लाड सरांनी अपमान केला आहे असं मी ठामपणे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि त्यामुळं भविष्यामध्ये भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी इथून पुढे मात्र जन आंदोलन शंभर टक्के केलं जाईल. मी एक मागासवर्गीय मुख्याध्यापक असल्याने माझी प्रतिमा कमी करण्यासाठी या इचलकरंजी शाखेचे संचालक असतील, इचलकरंजी शाखेचे अधिकारी असतील, यांनी जाणीवपूर्वक या पद्धतीनं हे अशा पद्धतीची मानहानी माझी एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाची मानहानी, ज्या मुख्याध्यापकानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही शाळा अगदी विभागामध्ये दुसरी आणली, त्या मुख्याध्यापकाचा थकबाकी ही गोपनीयता आहे, ही गोपनीयता सर्व शिक्षकांच्या पुढे ओपन केली आणि खरोखर मला त्या ठिकाणी माझी मानहानी झाली. आणि त्यामुळं भविष्यामध्ये या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि आजच या विद्यमान संचालक मंडळ आदरणीय नेते दादा लाड ज्यांनी हा ठराव केलेला असेल त्यांचा आणि इचलकरंजी शाखेचे जे सर्व कर्मचारी स्टाफ आहे यांच्यावरती अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या संचालकांनी माझी मानहानी केलेली आहे त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा निश्चितपणे मी ठोकणार आहे, हे तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो.